मित्रांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण बघतो की मानिनी स्वतः काव्याच्या हातावर लेप लावायला आली असते. त्यावेळेस काव्या तिला मनातलं बोलून दाखवते की मी तुमच्या मुलासाठी हातात दिवा घेतल्यानंतर तुम्हाला माझं त्यांच्या प्रेम आहे हे पटलं. इतक्या दिवस मी त्यांना ओरडून सांगत होते की माझं जे काय प्रेम प्रकरण होतं ते भूतकाळ होतं, पण तुम्हाला त्यावर विश्वास नव्हता. मग मात्र मानिनी म्हणते, मी काही इतकी पण वाईट नाही आहे, तुझ्या हाताला जे भाजलंय, जखम झाली आहे, मला पण वेदना झाल्यात त्याच्या. मात्र ती म्हणते, तुम्ही माझ्या हातावर नाही तर तुमच्या मुलाच्या बायकोच्या हातावर ते लेप लावायला आलात. आणि मग मानिनी जायला लागते. त्यावेळेस काव्या तिला म्हणते की तुम्हाला त्या मुलाचं नाव ऐकायचं होतं किंवा त्या मुलाकडनं आमचं प्रेम प्रकरण सुरू नाही हे ऐकायचं होतं ना, आता मी तुम्हाला सांगते. मला वाटलं ती आता जीवाचं नाव घेते काय, मात्र ती तिला म्हणते की त्या मुलाचं पण लग्न झालंय अगदी माझ्यासारखंच त्याच्या मनाविरुद्ध, आणि आता तो सुद्धा त्याच्या आयुष्यात बराच पुढे गेलाय आणि मी सुद्धा आता माझ्या आयुष्यात बरेच पुढे गेली आहे, आणि त्याच्या बायकोला सुद्धा आमच्या प्रेम प्रकरणाबद्दल काहीच माहीत नाही. त्याची बायको एकदम साधी भोळी आहे, अगदी आपल्या नंदिनीताईसारखी. मग मात्र तिथे मानिनीला थोडं खटकतंय बोलणं, थोडं ती नाराज होते, तिथून निघून जाते. दुसरीकडे मात्र जीवाला नंदिनी अजूनही ओरडत असते की तुमच्यामुळे जो 15 दिवसांचा अवधी होता तो 7 दिवसावर आलाय, म्हणून मी तुम्हाला तिथे जायला नको म्हणत होते, पण तुम्ही माझ्यासमोर हात जोडत होतात की एक संधी दे, संधी दे, मी तुम्हाला संधी दिली आणि तीच माझी चूक झाली. मात्र जीवा तिला सांगतो, अगं तो काहीही बोलत होता, तो म्हणत होता की त्याच्या मुलीचं लग्न पारदाशी करायचं होतं, पण तुझं लग्न त्याशी झालं म्हणजे होणार होतं. पण ती म्हणते मी तर तुमची बायको आहे ना आता. तो म्हणतो तेच तर मी त्याला सांगत होतो की पार्थदादा नंदिनीचं लग्न झालंय आणि आता तो पुन्हा लग्न करू शकत नाही. मला तो ऐकलाच तयार नव्हता, तो मला कसंही बोलत होता, काही बोलत होता, अगदी त्याच्या पायावर पडलेली कॉफीसुद्धा मला त्याने पुसायला लावली आणि मी ती पुसलीसुद्धा. मला त्याचं अजिबात वाईट वाटलं नाही. मात्र जेव्हा तो तुझ्याबद्दल खूप घाणेरडं बोलला ना त्यावेळेस माझं डोकं भडकलं आणि माझा हात उठला. मग ती म्हणते हो तुमचा हात उठला, हे होईल मला माहीत होतं, म्हणूनच मी तुम्हाला तिथं नका जाऊ असं सांगत होते. पण तिलाही कळतं की आपण थोडं जास्त बोलतोय ते. मग ती येते, पुन्हा जीवाला धीर देते. ती म्हणते जे झालं ते झालं, मला माहीत आहे तुम्ही कुठलीही गोष्ट जाणून बुजून केलेली नाही आहे, मात्र आता आपला हा विचार करायचा आहे की आपलं आनंदनिवास 7 दिवसात कसं मिळवायचं. दुसरीकडे मात्र मग जीवा त्याला भूक लागते म्हणून किचनमध्ये जातो आणि मित्रांनो तिथे याला त्याचं मन रिक्षाच्या रूपातून पुन्हा भेटतं आणि त्याला टोमणे मारायला लागतं.
तो म्हणतो मार बाबा, तूच राहिला टोमणे मारायचा, मार. ते नंदिनी मला उठता बसता टोमणे मारते, मार तूही मार. तो म्हणतो अरे बाबा, तू तुझा भूतकाळ विसरून पुढे आलास, ते टोमणे विसरून जा ना. चूक तू केलीस ना, मग तुला टोमणे खावाच लागतील. आता एक काम कर, ज्या प्रकारे भास्कर काकाने तुला फसवलं अगदी त्याच प्रकारे त्याचा गेम तू त्याच्यावर उलटव ना. तू काहीतरी विचार कर, तू करशील मला माहिती आहे, असं म्हणत त्याचं मन त्याला धीर देतं. आणि इथे जीवाला सुद्धा पटतं की आपण सुद्धा काहीतरी नक्की करू शकतो आणि आनंद निवास पुन्हा वापस मिळवू शकतो. आता आपण हेच बघायचं की आता पुढे जीवा त्याला म्हणजे भास्कर काकाचा गेम कसा पलटत होते, पण ते बघण्यासाठी, ते ऐकण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा. तुम्हाला काय वाटतं आता पुढे जीवा कोणता गेम खेळेल, कमेंट करून जरूर कळवा. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक आणि शेअर करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी.